KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हराळकरांची हुरडा पार्टी रंगले, उपस्थितांनी रानमेवाचा आस्वाद घेतले. मुरुम तारीख तेवीस येथील परिसरातील तुगाव येथील प्रगतशील शेतकरी विवेक उर्फ बप्पा हराळकर यांनी दिनांक तेवीस वार मंगळवार रोजी उमरगा तालुक्यातील उमरगा, मुरुम, येणेगूर येथील राजकीय, सामाजिक व पत्रकारांना हुरडा पार्टीचे आयोजन केले होते. या प्रसंगी तालुक्यातील उपस्थित राजकीय, सामाजिक, पत्रकार क्षेत्रातील मित्रमंडळांनी हुरडाबरोबर डहाळे उसाचा रसाचा आस्वाद घेतला. यावेळी पंकज हराळकर, विपुल हराळकर आदी उपस्थित होते. हुरडा पार्टी ही अनेक वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे आणि या माध्यमातून स्नेहमिलन घडून येते. त्याच अनुषंगाने समस्त मित्रपरिवाराला हुरडा पार्टीसाठी आमंत्रित करण्यात आले असल्याचे मत यावेळी हराळकर यांनी मांडले. शेतातील मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे अलीकडे हुरडा पार्टी खंड पडत असल्याचेही खंत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या प्रसंगी तालुक्यातील राजकीय, सामाजिक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून हुरड्यासह रानमेवाचा आस्वाद घेतला.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करतोय. आता आपण आहोत तुगाव येथील अ, बप्पा हराळकर यांच्या शेतामध्ये. आज बप्पा हराळकर यांनी उमरगा तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवांना हुरडा पार्टीचे आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याबाबत आपण बप्पा हराळकर साहेबांशी चर्चा करूया. काय नेमकं प्रतिक्रिया आपली की अ, पत्रकारांना आपण हुरडा पार्टी दिला?
असं पत्रकार म्हणून काय नाही, पण सगळे मित्र लोकांना आपण गेल्या पंधरा दिवसापासून आपल्या इथं शेतामध्ये आपलं हुरडा पार्टीचं नियोजन चालू आहे. मग त्याच्यात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, परत काही व्यापारी माझे मित्रमंडळ, ह्या सगळ्यांनाच बोलवत असतो आपण. म्हणून मग एक आता सगळ्या पत्रकारांना एका जाग्यात करावा हा उद्देश ठेवून मी खास पत्रकारांना आज आपलं उमरगा तालुक्यातील आणि मुरुम येणेगूर येथील सर्व पत्रकारांना मी हुरडा खाण्यासाठी बोलवलो आणि त्या शब्दाला मान देऊन सर्व पत्रकार मंडळी आज माझ्या शेतामध्ये आली आणि हुरड्याचा आनंद घेतला. त्याबद्दल मी सगळ्या पत्रकारांचे मनापासून आभार मानतो.
आपल्याला काय वाटतं बाप्पा, गेल्या अनेक वर्षापासून हुरडा पार्टी रंगत व्हायची, हुरडा पार्टी चालायची, शे प्रत्येकाच्या शेतामध्ये हुरडा खाण्यासाठी बोलवत असायचे, परंतु आत्ता आता थोडं यामध्ये कुठंतरी खंड पडत चाललेला आहे असं तुम्हाला वाटतो का?
त्याचं खंडपणाचं कारण महत्त्वाचं म्हणजे आता शेतामध्ये नोकरीचे गडी म्हणजे जे म्हणजे त्या म्हणजे त्या ॲक्टिवरती काम करणारे माणसंच नाही आहेत अवेलेबल. म्हणजे हुरडा पिरू शकतो आपण, श सगळ्या मित्रांना बोलू शकतो, पण ते आकटी पाडून ते गौऱ्या परत ते गौऱ्यावरती ते जे म्हणजे भाजाची जी प्रोसेस आहे ते ती प्रोसेस फार कमी झालेली आहे. आता खेडेगावामध्ये प्रमाण कमी झालेलं आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना इच्छा आहे म्हणजे हुरडा पार्टी करायची, पण मॅन पॉवरमुळे हे सगळं म्हणजे खंड होत आहे. पण आमच्या इथं आमच्या काकाच्या म्हणजे याच्यामुळं मी गेल्या पंचवीस वर्षापासून कायम आपल्या शेतामध्ये हुरडा पार्टी असतेच कायम. मग यावर्षी थोडे जास्त मोठ्या प्रमाणात करून आपण सर्व तालुक्यातील सर्व क्षेत्रातील लोकांना आपण यावर्षी बोलवलेलं आहे.
आज एकंदरीत कसं वाटलं आपल्याला?
आज मला मनापासून सर्व पत्रकार आल्यामुळे एवढा आनंद आहे की ह्याच्यातले जवळपास एक आठ दहा पत्रकार आज मला पहिल्यांदा भेटलेले आहेत. आपली सुद्धा आज पहिल्यांदा समक्ष भेट आहे. माझं नाव तुम्ही ऐकून असाल किंवा मी तुमचं नाव ऐकून आहे, पण समक्ष भेट आज तुमची झाल्यामुळं मला मनापासून आज आनंद झालेला आहे.
तर एकंदरीत अ, तुगाव येथील एका ग्रामीण भागातून बाप्पा हराळकर यांनी आज समस्त उमरगा तालुक्यातील पत्रकार बांधवांना हुरडा पार्टीचे आयोजन केलेलं होतं आणि जे अनेक वर्षापासून जे अ, शेतामध्ये हुरडा खाण्यासाठी लोक निमंत्रित करायचे ते कुठेतरी खंड पडत चाललेलं आहे. परंतु गेल्या पंचवीस वर्षापासूनची जी परंपरा हराळकर हराळकर परिवाराची, ते परंपरा कायम ठेवत आज बाप्पा हराळकर यांनी एक मित्रत्वाच्या नात्याने उमरगा तालुक्यातील पत्रकारांना हुरडा खाण्यासाठी निमंत्रित करण्यात आलेलं होतं. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
सुंदर असा कार्यक्रम अ, या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. मला वाटतं सहा जानेवारीलाच एकत्रित येणारे पत्रकार पहिल्यांदाच असं एका कार्यक्रमाला एकत्रित या ठिकाणी आलेले आहेत आणि हा अतिशय सुंदर असा योग आणि बाप्पा हराळकरांच्या प्रयत्नामुळं आणि ब- हराळकर कुटुंबियांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी अ, शक्य झाला. त्याबद्दल हराळकर कुटुंबांचे आणि बाप्पा हराळकरांचे या ठिकाणी सर्व पत्रकार संघटना व पत्रकार मित्रांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करून अ, मी थांबतो. पुढे कुठं?
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.